ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शेगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी येथे बळीराजा संकुलचे हरिभक्त परमपूज्य राम महाराज झिंजुरके यांच्या हस्ते व खासदार निलेश लंके यांच्या उपस्थित सुखदेव घोरपडे यांच्या स्मरणार्थ घोरपडे बंधूंनी उभारलेल्या बळीराजा संकुलचे उद्घाटन मोठ्या थाटात पार पडले. यावेळी खासदार निलेश लंके बोलताना म्हणाले, सामाजिक भान जपणारा, आयुष्यात माणसे कमवणारा जीवनात कधीच अयशस्वी होत नाही. त्यामुळे माणसे कमवा, आयुष्यात कोणतीही गोष्ट कमी पडत नाही, असे मत व्यक्त केले. यावेळेस राहुल महाराज गरड, अंबादास महाराज केसभट, सरपंच राम बामदाळे, हरीश भारदे, बंडूकाका रासने, रामनाथ राजपुरे, कासनभाई शेख, अशोक खिळे, हरिश्चंद्र घाडगे, बळीराजा संकुलचे भारत घोरपडे, संभाजी घोरपडे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट पांडुरंग निंबाळकरसह स्टार लोकशक्ती न्यूज, अहिल्यानगर, शेगाव.